हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल म्हटलं काहीतरी वेगळं बनवूया. तर मी येथे ना पाटवडी किंवा रस्सावडी बोलू शकतात, ती बनवली होती. तर याची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करते आणि ही खायला ना खूप टेस्टी लागते. तर माझ्या माहेरी तर नाही, पण सासरी ही हमखास बनवतात. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर याची जी वडी असते बेसनाची, ती बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी बेसन पीठ, 4 हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ आणि जिरे घेतलेले आहेत. तर हे आपल्याला याचं बेसन बनवायचं आहे. तर रस्सा बनवण्यासाठी मी इथं खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, लाल मिरची घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि थोडासा अंबारी मसाला घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे कट करून. 4 मध्यम आकाराचे छोटाले कांदे कट करून घेतलेले आहेत, यात पण 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडं धने घेतलेलं आहे आणि थोडी डाळ घेतलेली आहे. आणि येथे मी डेकोरेशनसाठी ना मासवडी केल्यानंतर थोडंसं ओलं खोबरं असतं ना ते किसून घेतलेलं आहे. तुम्ही सुकं खोबरं देखील घेऊ शकता. तर आता बेसन बनवण्यासाठी ना मी जे हिरवी मिरची, मीठ, जिरे, ओवा हे घेतलं होतं ते मिक्सरला आता फिरवून घेते. ओवा जिरे आपण बेसनामध्ये वापर केला ना तर बेसन खूप असं झणझणीत आणि एक वेगळी चव येते बेसनाला. तर मी आधी ना थोडा जिरे आणि मोहरीचा तडका देऊन घेते. यात तुम्ही लसणाच्या सोलून पाकळ्या देखील टाकू शकता जेणेकरून, पण मी याची मासवडी बनवणार होते ना, बेसन खाणे जर बनवणार असलं तर लसणाचा तडका खूप छान लागतो. तर मी नाही ॲड करत. जे लसूण, मीठ, मिरची बारीक करून घेतलं होतं, ओवा, धने नाही जिरे, तर याचा मी छान असा आधी तेलात त्याला तडका देऊन घेते. आणि बेसन करायला ना मला स्पेशली हटून बेसन करायला खूप आवडतं. काही काही काय करतात की प्लेटमध्ये ते बेसन पाणी मिक्स करतात, पण जी चव बेसन हटून करण्यात आहे ना ती चव ते प्लेटमधलं बेसन खायला एवढं व्यवस्थित लागत नाही. जी आपण जे हटून बेसन बनवतो ना तर ते खूप टेस्टी लागतं. तर ही मिरची, मीठ, जिरे आणि ओवा छानपैकी तडतडला आहे, लसूण वगैरे, आणि मग याच्यात हळद ॲड केली आहे. अजून थोडीशी हळद टाकून घेतली एक्स्ट्रा आणि याला छान असं मिक्स करून घेते.
तर आता तेलात छान फोडणी बसल्याच्या नंतर आपल्याला यात पाणी ॲड करायचं आहे. तर इथं 2 वाटी बेसन पीठ घेतलं होतं. 2 वाटी बेसन पीठसाठी मी इथं 4 वाटी पाण्याचा वापर करणार आहे. आणि पाण्याचा वापर करताना कमीच करायचा, कारण आपल्याला ते घट्ट त्याच्या वड्या पडल्या पाहिजे बेसनाच्या, त्यामुळं. तर मी इथं आता 2 वाटी पाणी ॲड केलं आहे. अजून 2 वाटी पाणी ॲड करायचे आपल्याला. तर आपण आता 2 वाटी पाणी यात ॲड करून घेऊयात. म्हणजे 2 वाटी बेसनासाठी 4 वाटी पाण्याचा इथं वापर होऊन जाईल. आणि याला आता कमी गॅसवर उकळी आल्याच्या नंतर आपण जे बेसन पीठ घेतलं होतं ते यात मिक्स करून हटून घ्यायचं आहे आपल्याला. पण याला आता उकळी येऊन द्यायची आधी. तर यावर आपण थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली होती ती टाकून घेते आणि याला मस्त अशी खळखळून उकळी आल्याच्या नंतर आपल्याला बेसन पीठ मिक्स करून याला हटवून घ्यायचं आहे. तर प्रत्येक गावगावची पद्धत वेगळी असते. तर माझ्या माहेरी म्हणजे कधी हीच रेसिपी मी जास्त करून म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी यायची ना तेव्हाच ती बनवायची. म्हणजे आजी आणि माझी मम्मींनी कधीच ही रेसिपी बनवलेली नव्हती. पण माझ्या सासरीना ही रेसिपी आवर्जून बनवतात. आणि आषाढी एकादस वगैरे जर उपवास मोठे सोडायचे असले ना किंवा असे पित्र वगैरे म्हणजे काहीतरी स्पेशल असलं ना तर ही रेसिपी नक्की बनवतात. तेव्हापासून मग ती मला पण आवडायला लागली. तर मी तेव्हापासून मग ही रेसिपी बनवते आणि यांना पण खूप आवडते ही रसावडी. तर मग मी असं बनवत असते अधूनमधून. तर सगळं बेसन पीठ टाकून मी मस्त असं मिक्स करून घेते. याचा आता घट्ट बेसन पीठ हटवून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून आपल्या वड्या देखील अगदी सहज पडल्या जातील. पण बेसन छान शिजलं देखील पाहिजे, त्यामुळं आपल्याला आता खूप मेहनत घ्यायची आहे. तर हे सगळं असं पळीने जेणेकरून आपलं जे बेसन आहे ते पूर्ण असं एकजीव होतं आणि याच्या गिठुळ्या पण फुटल्या जातात.
गिठुळ्या फुटेपर्यंत याला मिक्स करत राहायचं.
तर काही काही पाटवडी बनवताना काय करतात म्हणजे ताटलीमध्येच पीठ बेसन कालवतात आणि मग ते टाकतात. पण ते बेसन ना खूप लवकर घट्ट होतं आणि ते आतमधून शिजलं पण जात नाही. मी 2-3 वेळा तसं देखील बेसन करून पाहिलं, पण जे आपण पळीने हटून बेसन करतो ना, जे खळखळून एक उकळी येऊन देतो आणि मग बेसन पीठ टाकून मग ते बेसन घट्ट होतं ना, ज्या प्रकारे ते बेसन शिजलं जातं ना त्याला एक वेगळीच चव उतरते. त्यामुळं मला तरी पर्सनली असं बेसन करायला खूप आवडतं. त्यामुळं मग मी म्हटलं की हटूनच बेसन बनवावं आणि मग ते घट्ट होईनच, कारण घट्ट व्हायला जेवढा टाईम लागतो ना त्याप्रमाणे ते बेसन पण अगदी आतपर्यंत चांगलं शिजलं जातं आणि अशी जी पाटवडी असते ना ती आतमधून अशी कच्ची कच्ची जेणेकरून लागत नाही. तर काही काही म्हणजे काय करतात की प्लेटमध्येच बेसनचं पाणी वगैरे बेसन आणि पाणी मिक्स करायचं आणि जी फोडणी केली आहे ना त्यात टाकून द्यायचं. पण ते बेसन लवकर तर होतं पण ते कच्चं कच्चं लागतं खायला, त्यामुळे मग मी अशा पद्धतीने बनवते. आणि आमच्या इथं एक आज मराठी ताई पण येणार होत्या, त्यांची गॅसची टाकी संपली होती, तर त्या ताईंना म्हटलं या आज आमच्या इथं जेवण करायला. तर मग मला असं 5 माणसांचा स्वयंपाक बनवायचा होता, तर मग मी इथं बेसनाची क्वांटिटी जास्त घेतली. तुम्हाला जर कमी जणांसाठी बनायचं असलं तर तुम्ही क्वांटिटी कमी देखील घेऊ शकता. तर ते तिघंजणं होते आणि आम्ही दोघंजणं होतो, त्यामुळे मग मला असं 5 माणसांचा स्वयंपाक बनवायचा होता आज. तर मस्त असं बेसन हटून घेतलं. आता हे बेसन अजून पातळच आहे, पण जसं जसं आटवतो हे बघू शकता आफ्टर आणि बिफोर, आता एकदम घट्ट होत आलं आहे. याला खूप मेहनत असते, पण जी चव उतरते ना त्या वड्यामध्ये ती वेगळीच काहीतरी असते. तर खरंच मासवडी पण खूप छान झाली होती खायला. तुम्हाला जर ही रेसिपी ट्राय करायची असली तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कारण काही काही भागा मी तर म्हणजे लहानपणापासून नव्हती खाल्लेली, पण माझी जेव्हा मम्मीची मम्मी कधीतरी आमच्या घरी यायची ना तर ती पण बनवायची. आणि लग्न झाल्याच्या नंतर तर माझ्या सासूबाई कायमच अशी रेसिपी बनवायच्या, त्यामुळं मग मला एक म्हणजे त्या रेसिपीची अशी आवड निर्माण झाली आणि मग खायला पण आवडायला लागलं त्यानंतर, कारण कधी खाल्लंच नव्हतं लहानपणापासून असं, कारण आमची साईटला ते कधी बनवलंच नव्हतं ना, त्यामुळं. तर काही काही भागांमध्ये खूप आवडीने खाल्ली जाते, पाटवडी बोलतात किंवा रस्सावडी पण बोलतात. तर मी आता खोबरं घेतलेलं आहे आणि ओलंच खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही सुक्कं देखील घेऊ शकता. आता जे रस्सा बनवायचा आहे ना त्यासाठी मसाला बनवू राहिले मी. तर मस्त असं खोबरं छान तेलात मिक्स करून घेते आणि तेला याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घेते याला. तर आता खोबरं मस्त परतून झालं आहे. त्यानंतर डाळ धने जे वाटण घेतलं होतं ते पण तेलावर सगळं थोडा सोनेरी रंग येईपर्यंत परतून द्यायचे. आता डाळ आणि धने छानपैकी परतून झाले तर त्यांना मी असं काढून घेते. हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंतच परतून द्यायचे. त्यानंतर मी ना गॅसवर आधी कांदे भाजून घेतले होते, एक मध्यम आकाराचे 4 कांदे घेतले होते भाजून. तर त्यांना पण आता तेल टाकून थोडंसं अजून थोडं फ्राय करून देते, जेणेकरून ना एक आपल्या रस्स्याला असतो ना कलर अजून छान येतो. तर यावर मी थोडंसं तेल टाकून घेते आणि याला आता मिक्स करून घेऊयात आणि थोडासा कमी गॅसवर छानपैकी आता भाजून छानपैकी भाजून झालेला आहे.
तर आपला कांदा देखील
आणि आता आपण जे बेसन करून घेतलं होतं ते थोडंसं थंड व्हायला ठेवलं होतं. आता ते ना मी आता 2 ताटं याला छान तेल लावून घेतलंय आणि आधी तेल लावून घेतलंय आणि आता 2 बॅचेसमध्ये याला 2 बॅचेसवर याला ताटावर काढून घेते. आता हे बॅटर थोडंसं गरमच आहे, यातून अजून पण वाफा निघतात, पण जास्त जर गार होऊन दिलं तर आपलं बेसन म्हणजे पूर्ण घट्ट होईल, याच्या जशा वड्या पाडायच्या तशा पडणार नाहीत. त्यामुळे हे गरम गरम आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं ताटावर. आणि याला आता हाताला तेल लावून मी थोडं थोडं सगळीकडं पसरून घेते, थापून घेते याला गोल आकार करून आणि समान भाग म्हणजे जाड पातळ असं मध्यमच थापून घ्यायचं, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. तर हे बघू शकता, मी आता दोन्ही ताटावर मस्त असं समसमान बॅटर काढलेलं आहे आणि आता याच्या आपण याला थापून घेणार आहोत. तर बघू शकता, मी याला असं हाताला तेल लावलं आहे आधी आणि मग थापून घेतलं आहे, कारण मग ते बेसन पीठ चिकटत होतं हाताला. तर असं मस्त समसमान गोलाकार करून थापून घेतलं आहे. तर आता यावर ना थोडंसं मी खोबरं टाकून घेणार आहे. जे ओलं खोबरं होतं थोडं किसून ठेवलं होतं थोडंसं डेकोरेशनसाठी. आणि जे तर आता मी याला ना कट करून दाखवते. तर मी चाकू घेतलेला आहे, जो प्लेन चाकू असतो तोच घ्यायचा. तर त्याने मी तुम्हाला कट करून दाखवते की आपली वडी कशी कट करायची, जेणेकरून त्याला पाटवडी काही काही चौकोनी पण देखील करतात, काही कोणी त्रिकोणी करतात, म्हणजे ते खायला खूप छान लागते, अशी आकर्षित वाटते थोडी. तर कापण्यासारखेच असतात. तर माझी आजी जेव्हा आणि माझी सासूबाई पण जेव्हा करतात ना, ते अशा कापण्यासारख्याच बनवतात. तर हे बघू शकता, आधी थोडंसं साईड कट केल्याच्या नंतर मग याला असं कापणीसारखे आकार येऊन जातो आणि याला असंच समसमान मध्यम असं कट करून घेते. तर इथं मी अशा सगळ्या वड्या कट करून घेते आणि थोड्याशा थंड व्हायला ठेवते. तोपर्यंत आपण जी रस्सा बनवायचा आहे त्या रश्श्याची तयारी करून घेऊयात. तर हे बघू शकता, आता मी इथं दोन्ही ताटावरल्या वड्या मस्त अशा कट करून थंड होण्यासाठी ठेवून दिल्यात. तर आपण आता जे भाजून घेतलं होतं खोबरं वगैरे, तर ते छान मिक्सरला फिरून घेऊयात. लसूण, खोबरं, हिरवी मिरची, धने याचं सगळं वाटण आपण एकत्रच मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर याला छानपैकी आता बारीक मिरच्या पण मी थोड्याशा तव्यावर भाजून घेतल्या होत्या. तर कांदा, धने आणि डाळ हे सगळं एकाच ठिकाणी असं वाटण करायचं, असं सेपरेट सेपरेट पण नाही. तर थोडीशी कोथिंबीर ॲड करू. तर आपलं वाटण पण देखील छानपैकी वाटून झालं आहे आणि आता ह्या मासवड्या देखील थंड झाल्या, तर म्हटलं तोपर्यंत याला एका ताटामध्ये ना काढून घेते. तर हे बघू शकता तुम्ही किती इझी निघतात आणि खायला असे ओलसरच उडी पाहिजे, जास्त पण अशी खूप घट्ट झाली ना ती म्हणजे थोडीशी पातळ असली की ती खायला पण खूप छान लागते. तर हे बघू शकता, एकदम सुंदर सुंदर अशा मासवड्या पडून तयार आहेत आणि मी तुम्हाला दाखवते त्याची जाडी आणि त्याचा आकार कसा केला आहे आणि खरंच खूप छान झाल्या होत्या. तर मी आता या सगळ्या ताटात काढून घेते आणि आपण आता याचा मस्त झणझणीत असा रस्सा बनवून घेऊया. तर मी इथे सगळ्या पाटवडी एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण याच्या रस्स्याची तयारी करूयात. तर मस्त असा झणझणीत रस्सा बनवूयात.
तर एका कढईमध्ये ना तेल टाकून घेऊयात आणि आपण जे मिक्सरला बारीक करून घेतलं होतं कांदे, डाळ जे आपण भाजून घेतलं होतं खोबरं, लसूण, ते आता सगळे यात टाकून घेऊयात आणि एकदम असं बारीक बारीक वाटण करायचं, जेणेकरून आपली भाजी खूप छान एकजीव बनते. थोडं ठोसर काळी भाजी किंवा काळं कालवण आपण जेव्हा बनवत असतो ना तेव्हा त्याचं वाटण अगदी बारीक पाहिजे, कारण मग ते कालवण मिळून पण छान येतं आणि खायला पण खूप टेस्टी लागतं. तर मी इथं मस्त असं बारीक मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि तेल टाकून आता हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत तेलात परतून घ्यायचेत. तर इथं सगळा मसाला मी आता काढून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यातून. आणि हे वाटण ना आपल्याला तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं आहे. तर याला एकदम असं कमी गॅसवर याचं तेल सुटेपर्यंत जेवढं आपण भाजी बनवताना किंवा कोणतीही भाजी बनवताना गिरवी जेवढी परतून तेल सुटेपर्यंत परतून देतो ना तेवढी त्या भाजीमध्ये चव अजून छान येते आणि असा कच्चं कच्चं वाटत नाही. त्यामुळे मी इथं थोडंसं तेल ॲड करून अजून हे वाटण छानपैकी परतून घेते. तर मी मसाल्यामध्ये नाही तर लाल तिखट, कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला आणि मीठ ॲड केलं आहे, कारण जेव्हा आपण याचं वाटण केलं होतं तेव्हा मी यात 3 हिरव्या मिरच्या देखील ॲड केल्या होत्या, त्यामुळे लाल तिखट थोडंसं कमीच ॲड केलं आहे. तर याला पण आता मसाले टाकल्याच्या नंतर पण आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी तेल सुटेपर्यंत मसाले परतून द्यायचेत. आणि थोडंसं तुम्ही यात पाण्याचा पण वापर करू शकता, जेणेकरून आपले मसाले जळले जात नाहीत, पण मी इथं पाण्याचा वापर नाही करणार. तर तुम्ही खरंच अशा पद्धतीने एकदा ही रस्सावडी पाटवडी बनवाच, कारण खरंच खूप छान लागते. मी तर फर्स्ट टाईम खाल्ल्याच्या नंतर मला म्हणजे आवडली, तेव्हापासून मग मी ही रेसिपी ट्राय करते. तर अशा गावाकडल्या गावरान पद्धतीच्या रेसिपी पण मला करायला खूप आवडतं, कारण इथं केरळामध्ये ना असं काहीच भेटत पण नाही, म्हणजे असं स्पेशली आपली इकडली थाळी जेवण वगैरे असं काही भेटत नाही. त्यामुळे मग जेव्हा खाऊशी वाटेल तर असं घरीच बनवून मस्त आम्ही खात असतो. कारण इथं असे आपल्या महाराष्ट्रात जसं पाटवडी, रस्सावडी, मासवडी अशा हॉटेलला देखील थाळ्या मिळतात, तशा इथं नाही भेटत केरळामध्ये. त्यामुळे मग आम्ही असंच घरीच बनवून खात असतो. तर हे बघू शकता आपल्या गिरवीला छान असं कडांनी तेल सुटलेलं आहे. तर कोणतीही भाजी बनवताना त्यात जर गरम पाण्याचा वापर केला ना तर त्या भाजीचा तर्री पण तशीच राहते आणि चव पण बदलत नाही. त्यामुळं मी इथं साईडला गॅसवर थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामुळं तर आता आपल्या गिरवी म्हणजे जो मसाला आहे ना तो एकदम परफेक्ट परतला गेला आहे, कारण याला कडानी बघू शकता तुम्ही असं तेल सुटलं आहे. तर आता मी यातनं पाणी टाकून घेते.
तर मी आता यात पाणी ॲड केलं आहे आणि थोडं गोमटच पाणी ॲड केलं आहे, त्यामुळं भाजीची चव देखील तशीच राहते. तर अजून यात मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, कारण ना जो पाटवडीचा रस्सावडीचा रस्सा असतो ना, तर अगदी पातळ असतो, जास्त घट्ट नसतो, कारण त्यात मासवड्या टाकून आपल्याला खायचं असतं, त्यामुळे तो आणि भाकरी सगळं चुरून खायचं असतं, तर त्यामुळे ते पातळच बनवतात. त्यामुळे मग मी इथं मस्त म्हणजे याच्या क्वांटिटीनुसार याचा वापर करून घेतला पाणी वगैरे. आणि याला आता कमी गॅसवर मस्त अशी उकळी आणून देऊयात. तर आता मी ना यावर मस्त अशी भरपूर कट केलेली कोथिंबीर टाकून घेते, जेणेकरून आपल्या भाजीला अजून छान रंग येतो. तर हे बघू शकता तुम्ही, कलर ऑलरेडी खूप छान आला आहे आणि याची उकळी आल्याच्या नंतर ना याला अजून खूप छान तर्री येते. तर भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकून दिली. आता याला मिक्स करून घेऊयात. तर आपला मस्त असा पाटवडीचा रस्सा बनवून इथं तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा आणि नक्की बनवून खा, खरंच खूप छान लागते. तर येथे माझा मासवडी सॉरी पाटवडीचा रस्सा बनवून तयार होता आणि मस्त अशी पाटवडी किंवा रस्सावडी तुम्ही काय बोलतात ते जे असेल ते, पण खूप छान लागते. तुम्ही पण एकदा नक्की बनवा, कारण मी बनवल्यापासून मला पण खूप आवडायला लागली आणि याचा रस्सा ना खरंच खूप टेस्टी झाला होता आणि खूप भन्नाट लागत होता. तर इथं मस्त अशा भाकरी, पाटवडीचा रस्सा आणि आपला मस्त सलाड वगैरे भात, गावरान बेत इथं तयार होता. म्हणजे गावाकडलं जेवण जे म्हणतात ना तेच. तर चला तर चॅनलवर नवे असले तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा.